दहशत माजविणारा बिबट्या जेरबंद. लवखाडमळ्यातील तुकाराम दाजीबा वाघ गट नंबर एकशे शहाण्णव या पंचक्रोशीतील शिवारात दहशत माजविणारा बिबट्या जेरबंद करण्यासाठी वन विभाग देवळा कार्यालयाला यश मिळाले. आज सोमवार दिनांक अठ्ठावीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी रात्री साडेनऊ वाजता लवखाडमळ्यात लावलेल्या पिंजऱ्यात बिबट्या अडकला असून वन विभाग कर्मचारी मेजर विभे- विजय पगारजी जी पवार ठाकरे भदाने आदींसह इतर कर्मचारी घटनास्थळी हजर होऊन नागरिकांना सावधानतेचा इशारा देऊन सदरील बिबट्याला आपल्या ताब्यात घेतले. नागरिकांकडून मिळालेल्या माहितीनुसार अजून दोन ते तीन बिबट्या सदर परिसरात वास्तव्यात असून पंचक्रोशीतील परिसरात दहशतीचे वातावरण असल्याचे बोलले जात आहे. तरी पुनश्च पिंजऱ्याची मागणी केली जात आहे. उत्तम कार्याबद्दल वरिष्ठ वनविभाग देवळा अधिकारी कर्मचारी यांचे ग्रामस्थांकडून आभार व्यक्त करण्यात आले आहे. संजय दहिवडकर, अध्यक्ष, ग्रामविकास समिती दहिवड, Maharashtra Satbara News, Deola.
आज मौजे दहिवड, तालुका देवळा, जिल्हा नाशिक येथील श्री तुकाराम दाजीबा वाघ यांच्या शेत शिवारात बिबट्याचा वावर आहे अशी खबर माझ्यापर्यंत आलेली होती. मी वन विभाग देवळा कार्यालय यांना यांच्यापर्यंत खबर पोहोचवली. अनुषंगाने वन विभाग देवळा कार्यालय यांनी गट नंबर एकशे शहाण्णव या ठिकाणी पिंजरा लावून सदरील बिबट्या जेरबंद केलेला आहे आणि या कामात वन विभागाचे कर्मचारी पवार साहेब आणि विजय पगार साहेब मेजर आणि नामदेव ठाकरे, राजू भदाने, ईश्वर ठाकरे, दादा खैरनार आणि वरिष्ठ अधिकारी जाधव साहेब यांच्या प्रयत्नाद्वारे इथे पिंजरा लावण्यात आला. आज रोजी या ठिकाणी बिबट्या जेरबंद झालेला आहे आणि वन विभाग कार्यालयाच्या वतीने सूचित करण्यात आलेले आहे की सदरील बिबट्या हा नैसर्गिक अधिवासात सोडण्यात येणार आहे. धन्यवाद.
अजून एक आहे.
ते काही नाही ते.